नमस्कार शेतकरी बांधवांनो, द्राक्ष पिकाचे पावसाळी वातावरणात कसे नियोजन करायचे याविषयी आज आपण बोलू. पावसाळा हा द्राक्षवेलींसाठी खूप संवेदनशील काळ असतो. थोडासा निष्काळजीपणा संपूर्ण पिकाचे नुकसान करू शकतो. म्हणूनच आज आपण पावसाळ्यात द्राक्ष बागेत कोणती खबरदारी घ्यावी, कोणत्या फवारण्या कराव्यात आणि कोणते पोषक घटक देणे गरजेचे असते हे सर्व जाणून घेऊ.
सध्याच्या परिस्थितीचा विचार करता गेल्या दहा ते बारा दिवसापासून इथं जे वातावरण खराब झालं, रोजचा पाऊस आहे, सतत पाऊस आहे, बागेमध्ये पाणी साचलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये तिथे बागेत आर्द्रता वाढली आणि बऱ्यापैकी नुकसान नुकसान झालं. नुकसान असं झालं की त्या वेलीमध्ये अंतर्गत जे जिब्रेलिन्स आहे ते जिब्रेलिन्स वाढलं आणि सायटोकायनिन कमी झालं. आता हे कमी झालं, सायटोकायनिन कमी झाल्यामुळे काय होतं की जिब्रेलिन्स वाढलं आणि या जिब्रेलिन्समुळे वेलीची वाढ जोमात होते, पानांचा साईज वाढला, पानांची संख्या संख्या वाढली, पेऱ्यातील अंतर वाढलं आणि अशामुळे काय होईल की तो त्या डोळ्यावरती गर्दी झाली, त्या कॅनोपीची गर्दी झाली आणि या गर्दीमुळे डोळ्यावरती सूर्यप्रकाश जो पाहिजे तो मिळणार नाही आणि सूर्यप्रकाश जर मिळाला नाही तर त्या काळीमध्ये काय होतं, सूक्ष्म घडनिर्मिती जास्त होण्याची शक्यता कमी असेल. आणि म्हणून आता यावेळेस बागायतदारांना खचून न जाता आवश्यकतेपेक्षा जास्त खतांचा किंवा संजीवकांचा वापर न करता जे काही द्राक्ष संशोधन केंद्राने जे काही शिफारस केलेली खते आहेत किंवा संजीवक आहेत त्या संजीवकाचा तितक्याच मात्रेने एखादी फवारणी जास्त करता येईल किंवा कमी मात्रेत एक फवारणी जास्त घेऊन सूर्यप्रकाश त्या काडीवरती कसा पडेल येण्या येत्या काळात त्याचा विचार करून आपल्याला कॅनोपी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कॅनोपी व्यवस्थापनामध्ये काय असेल तर बगलफुटी काढून टाकणे, शेंडा पिंचिंग करणे, शेंड्याची वाढ नियंत्रणात ठेवणे, खतांचा वापर नियंत्रणात ठेवणे, नत्र पूर्णपणे बंद करून पोटॅश आणि स्फुरद याचा वापर करणे. संजीवकांच्या वापरामध्ये काय असेल तर संजीवक मोकळी कॅनोपी झाल्यानंतर जेव्हा असा पान शोषून घेण्याच्या अन्नद्रव्य किंवा जे फवारणीचं द्रावण आहे ते द्रावण शोषून घेण्याच्या ज्यावेळेस सक्षम राहील, जे परिस्थिती असेल म्हणजे कोरडे पान राहील, बागेतलं वातावरणाचा आर्द्रता सुद्धा पन्नास साठ टक्के असेल, सूर्यप्रकाश असेल पंचवीस ते तीस टक्के डिग्रीपर्यंतचं असं तापमान असेल, अशा परिस्थितीत तर जर आपण फवारणी केली, सिक्स बी एची फवारणी असेल, युरासिलची फवारणी असेल, या संजीवकांची फवारणी जर आपण व्यवस्थितरित्या जर केली, कव्हरेज जर झाला, पानांना शोषून घेतलं तर सूक्ष्म घडनिर्मिती होईल. आणि येत्या काळामध्ये जो काही सूर्यप्रकाश आहे कमीत कमी चार ते पाच तास जर सूर्यप्रकाश पडला असेल दिवसातून त्या सूक्ष्म घडनिर्मितीच्या कालावधीत तर घडनिर्मिती होईल. खचून न जाता आपण जे काही आता लेक्चर आहेत आणि बागायतदार संघाने जे तातडीनं जे चर्चासत्र आयोजित केलं या या चर्चासत्राकरता खूप मोठे मोठे अनुभवी संशोधक आहेत, अनुभवी बागायतदार आहेत, तर याचा फायदा घेऊन लोकांनी त्याचा आपल्या बागेत पुढे चालायला पाहिजे असं मला वाटतं. यावेळेस जर बघितलं तर नवीन फुटी निघायला लागल्यात, नवीन फुटी जर निघायला लागल्या तर त्या कोवळ्या फुटीवरती डाउनी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव येईल. त्यानंतर पाऊस जर सतत असेल, सतत पाऊस दोन तीन दिवस जर राहिला तर या सतत राहणार चालत असलेल्या पावसात नवीन फुटी जी आहे शेंड्याकडे फुटीवरती करपा रोगाचा प्रादुर्भाव होईल. इव्हन त्यानंतर बॅक्टेरियल ब्लाईटचं पण होऊ शकते. पाऊस गेल्यानंतर दर दाट कॅनोपी असेल, पान जुनं झालं असेल तर अशा परिस्थितीत पावडरी मिल्ड्यू रोगाचा सुद्धा, भुरी रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव तितक्याच जोमाने होऊ शकतो. तर यावरती आता जर विचार केला तर आपण कमी खर्चात आपल्याला बाग शेती करणे आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर. तर कमी शे खर्चात शेती करण्याकरता आपल्याला काय करायचं, आता या संधी जी आहे, ही जी परिस्थिती आहे, या परिस्थितीचा फायदा घ्यायचा आहे. ही परिस्थिती कशी आहे, तापमान आपल्याला तीस पर्यंत असेल, तीस डिग्री सेंटीग्रेडपर्यंत, आर्द्रता ऐंशी ते शंभर टक्क्यापर्यंत गेली आहे. या आर्द्रतेमुळे मध्ये या आर्द्रतेचा फायदा घेऊन आपल्याला या वातावरणाचा फायदा घेऊन कॅनॉपीमध्ये जे आर्द्रता तयार झाली आहे, पान ओलं आहे, यावेळेस आपल्याला बायोलॉजिकल्स जे आपण जैविक नियंत्रण जे म्हणतो आपण, ट्रायकोडर्मा असेल, ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनस आहे, बेसिलस आहे, याचा जो आपण फवारणी जर केली आपण तर त्याचे चांगले परिणाम मिळेल. त्याच्यामध्ये काउंट आता जरी कमी असेल तरी पण हे जे वातावरण आहे, हे वातावरण त्या याचे बीजाणू वाढण्याकरता, त्याचे जे काउंट आहे वाढण्याकरता, मल्टिप्लाय होण्याकरता पोषक असं वातावरण आहे. त्याच्यामुळे आपल्याला बायोलॉजिकल्सवरती, आपल्याला जैविकवरती आता चांगला भर देऊन आपल्याला त्याचा रोग नियंत्रणावरती फायदा घेता येईल.
ड्रेनेजची व्यवस्था ही पहिली प्राथमिकता असावी. शेताच्या सभोवताली उतार असलेल्या गटारांची व्यवस्था करावी. वेलीखाली जमीन थोडीशी उंच ठेवावी, जेणेकरून पाणी साचणार नाही. जर शेतात ठिबक सिंचन असेल तर पावसाळ्यात दिवसा पाणी देणे थांबवावे. वेलींची छाटणी आणि हवेचा संचार. पावसामुळे पाने ओली राहतात आणि जर वेली खूप दाट झाल्या तर हवा फिरू शकत नाही. यामुळे पावडरी मिल्ड्यू, डाउनी मिल्ड्यू यासारख्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. म्हणून वेली संतुलित ठेवा. हवा फिरू शकेल अशा ठिकाणी हलकी छाटणी करा. जुनी आणि पिवळी पाने काढून टाका. बुरशीजन्य रोगापासून संरक्षण कसे करावे? पावसाळ्यात आर्द्रता वाढल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा सर्वात मोठा धोका असतो. म्हणून वेळेवर फवारणी करणे आवश्यक आहे. पावडरी मिल्ड्यू, डाउनी मिल्ड्यू टाळण्यासाठी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस यासारख्या जैविक उत्पादनांचा बुरशीनाशक म्हणून वापर करा. पाऊस पडल्यानंतर सहा तासांच्या आत फवारणी केल्यास बुरशीनाशके सर्वात प्रभावी ठरतात. सेंद्रिय आणि पौष्टिक उत्पादनांचा वापर. पावसामुळे जमिनीची सुपीकता बदलते, ज्यामुळे वेलींना पूर्ण पोषण मिळत नाही. काही उत्पादने यावेळी वेलींची ताकद राखण्यास मदत करतात. उदाहरणार्थ सायटोकायनिन ठिबक किंवा फवारणीद्वारे दिल्यास नवीन फांद्या आणि पानांची वाढ सुधारते. पोटॅश वेलींना ताकद देते आणि फळांची गुणवत्ता सुधारते. मायकोरायझा ही बुरशी जमिनीतील मुळांशी जोडून पोषक तत्वांचे शोषण वाढवते. तसेच जैविक खते म्हणजेच P S B, K M B वापरा, जे जमिनीत असलेल्या सक्रिय सूक्ष्मजीवांची संख्या वाढवते आणि पोषक तत्वांचे शोषण करण्यास मदत करते. कीटक नियंत्रण. पावसाळ्यात कीटकांचे हल्ले हळूहळू सुरू होतात, परंतु ते लवकर पसरतात. पानांच्या खालील बाजूस नियमितपणे तपासणी करावी.
माइट्स, थ्रिप्स आणि मिलीबग्स यासारख्या कीटकांवर लक्ष ठेवावे. सेंद्रिय कीटकनाशके किंवा सल्फरयुक्त उत्पादनांचा वापर अवश्य करावा. फवारणीचे वेळापत्रक पाळा. पावसाळ्यात फवारणीची वेळ आणि मध्यांतर खूप महत्त्वाचे असते. दर सात ते दहा दिवसांनी एकदा अवश्य फवारणी करावी. जर पाऊस पडला असेल तर पाऊस पडल्यानंतर सहा ते आठ तासांनी पुन्हा फवारणी करावी. टाकीमध्ये मिसळल्या जाणाऱ्या उत्पादनांची सुसंगतता तपासावी. हवामान अंदाज आणि क्षेत्र निरीक्षण. स्थानिक हवामान विभाग किंवा मोबाईल ॲप्सवरून पुढील तीन ते चार दिवसांचा पाऊस तपासून घ्यावा. दर चार ते पाच दिवसांनी शेतात फिरा आणि वेलींचे निरीक्षण करा. नवीन फांद्यांवर लक्ष ठेवावे. आवश्यक असल्यास त्या वेळेत कापून टाका किंवा बंद करून टाकाव्यात. पावसाळ्यात द्राक्षांच्या वेलीची शास्त्रोक्त पद्धतीने काळजी घेतल्यास त्या केवळ निरोगी राहत नाहीत, तर पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन देखील वाढवतात.